1 नोव्हेंबरपासून सोलापूर–मुंबई विमानसेवा 4 दिवसांऐवजी 7 दिवस चालणार आहे, अशी माहिती स्टार एअर कंपनीकडून देण्यात आली आहे. सोलापूर–मुंबई विमानसेवा सध्या आठवड्यातील 4 दिवस आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर संपूर्ण आठवडाभरासाठी स्लॉट असल्याने 1 नोव्हेंबरपासून सोलापूरची सेवा 4 दिवसांऐवजी 7 दिवस चालणार आहे. त्याची संपूर्ण तयारी स्टार एअरने केली आहे, अशी माहिती कंपनीचे व्यवस्थापक सेंथिलाल राजा यांनी दिली. 15 ऑक्टोबरपासून सोलापूर–मुंबई विमानसेवेला प्रारंभ झाला, त्याला चांगला प्रतिसाद आहे. ही सेवा अखंड चालण्यासाठी राज्य सरकारने व्यावहारिक तूट भरून काढण्यासाठी VGF धोरणाअंतर्गत 15 कोटी रुपयांची तरतूदही केली आहे. मुंबई विमानतळावर स्लॉट उपलब्ध नसल्याने प्रारंभी 4 दिवसांसाठी सेवा सुरू करण्यात आली होती. आता 1 नोव्हेंबरपासून संपूर्ण आठवड्याभरासाठी स्लॉट उपलब्ध होत आहे. त्यामुळे यापुढे सलग 7 दिवस सेवा चालवण्याचा निर्णय स्टार एअरने घेतल्याचेही सांगण्यात आले आहे. दरम्यान वेळापत्रकात कोणताही बदल होणार नसून सध्या असलेल्या वेळापत्रकानुसार सेवा सुरू राहील. मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार अशी 4 दिवस मुंबईसाठी विमानसेवा सध्या निश्चित आहे. 1 नोव्हेंबरपासून ती संपूर्ण आठवडाभर सुरू राहणार आहे. मुंबईला विमानसेवा सुरू झाल्यापासून चांगला प्रतिसाद आहे.